लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर महायुती सरकारने डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केली. तिन्ही पक्षांनी आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाने आत्मचिंतन केलं आणि अनेक स्तरावर प्रयत्न चालू केले. या प्रयत्नांमध्ये सरकारची सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना फार दिवस चालणार नाही, सरकार तुमच्या खात्यातून कधीही पैसे काढून घेईल अशी भीती विरोधक महिलांना घालत आहेत. एकंदरीत काय तर लाडकी बहीण योजना सध्या राज्यात कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत आहे. एकीकडे विरोधक या योजनेच्या विरोधात टीका करत असून सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे न्यायालयाने पुन्हा लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर ताशेरे ओढले. हे प्रकरण नक्की काय आहे ते सविस्तर समजून घेऊया. पुण्यातल्या जमीन प्रकरणावरून न्यायालयाने सरकारचे कान टोचले. याशिवाय महाराष्ट्र सरकारच्या महसूल व वन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांनी प्रतिज्ञापत्रात केलेल्या विधानांची सर्वोच्च न्यायालयाने आज गंभीर दखल घेत त्यांच्या विरोधात न्यायालयाचा अवमान केल्याचं सांगत कारणे दाखवा नोटीस बजावली. न्यायालयाने त्यांना येत्या 9 सप्टेंबरला सुनावणीसाठी कोर्टात हजर राहण्याचे आदेश देखील दिले. न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती के.व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर सुरू असलेल्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान ही नोटीस बजावण्यात आली. यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना नुकसान भरपाई देण्याचेही निर्देश दिले. पुणे जमीन प्रकरणी राज्याच्या मुख्य सचिवांना सांगा, तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोला आणि यासाठी निधीची तरतूद करा, अन्यथा लाडकी बहीण योजना थांबवू असा आदेश देण्यात येईल असा सज्जड दमही न्यायालयाने सरकारला दिलाय. राज्य सरकारला लोकांना मोफत वाटायला पैसे आहेत, परंतु कायदेशीरपणे नुकसान भरपाई द्यायला मात्र पैसे नाहीत. नुकसान भरपाई देताना राज्य सरकारने कोणताही तर्क लावलेला दिसत नाहीये. राज्य सरकारने केवळ वेळ काढूपणाचं धोरण स्वीकारल्याचं दिसतंय. याचिकाकर्त्याला नुकसान भरपाई 1989च्या रेडी रेकनरनुसार आणि त्यावरील व्याजासह अदा करण्यास तयार असल्याचा दावा सरकारच्या वकिलांनी केला होता. या आकडेवारीनुसार नेमकी किती रक्कम याचिकाकर्त्यांना मिळेल हे राज्य सरकारने सांगावं, पण असं न करता राज्य सरकार केवळ चालढकलपणा करतंय. आता आम्ही ladki bahin yojana थांबवण्याचे आदेश द्यायचे का असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. याचिकाकर्त्यांची जमीन राज्य सरकारने बेकायदा बळकावल्याचा आरोप करण्यात आला होता. राज्य सरकारने कायद्यामध्ये असलेल्या तरतुदीनुसार नुकसान भरपाई दिली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली नुकसान भरपाई पुरेशी नाही हा याचिकाकर्त्याचा दावा सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलाय. या सुनावणीच्या वेळी राज्य सरकारच्या वतीने दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात अतिरिक्त मुख्य सचिवांनी याचिकाकर्त्यांनी आणि न्यायालयाने कायद्याचं पालन केलं नाही असा दावा केला होता. यावर न्यायमूर्ती भूषण गवई यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि हे कसले सनदी अधिकारी आहेत असा सवाल केलाय. या सनदी अधिकाऱ्यांचं हे निवेदन म्हणजे प्रथमदर्शनी न्यायालयाचा अवमान असल्याची भावना कोर्टाकडून व्यक्त करण्यात आली. पुणे महापालिकेच्या हद्दीत असलेल्या जमिनीवरून हा वाद चालू आहे. या वादात असलेली 24 एकर जमीन राज्य सरकारने 1963 मध्ये ताब्यात घेतली होती. या प्रकरणातील याचिकाकर्त्याने केलेल्या दाव्यानुसार ही जागा त्यांच्या पूर्वजांनी खरेदी केली होती. यावरून सुरू झालेला वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला आणि यात याचिकाकर्त्यांची बाजू सरस ठरली. राज्य सरकारने ही जमीन आता संरक्षण संस्थेला दिली असल्याचा दावा केला आहे. संरक्षण संस्थेचा दावा आहे की या खटल्यात ही संस्था प्रतिवादी नसल्याने ही जागा रिकामी करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याचा दावा मान्य केला तर मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा याचिकाकर्त्याचं म्हणणं मान्य केलंय.